ओहो. आहा. तरी सुद्धा या ठिकाणी साहेबांना विनंती आहे, लाईट तरी सुद्धा आपल्याला कमीच पडते बरं का. असू दे आता काय, तुम्ही आमचं ना आम्ही तुमचं. झाकली मूठ 1.25 लाखाची आहे का नाही? या ठिकाणी गुरुवर्य चंदनजी कांबळे म्हणतात, असा कसा देव वेडा झाला, पहा कसी नवला, शिव अवतारी तुझी पार्वती, आरतीचही बानुबाई. येळकोट येळकोट.
जय मल्हार.
सदानंदाचा
येळकोट घे.
कशी हरली त्याची मती, एक मनात इच्छा होती कधी होईल अर्धांगीन, खंडोबाची कारभारीन झाली बानू धनगरीन, खंडोबाची कारभारीन झाली बानू धनगरीन.
खंडोबाची कारभारीन झाली बानू धनगरीन, खंडोबाची कारभारीन झाली बानू धनगरीन.
देवाधिपती कशी हरली त्याची मती, एक मनात इच्छा होती कधी होईल अर्धांगीन, खंडोबाची कारभारीन झाली बानू धनगरीन, खंडोबाची कारभारीन झाली बानू धनगरीन.
खंडोबाची कारभारीन झाली बानू धनगरीन, खंडोबाची कारभारीन झाली बानू धनगरीन.
चला.
आहा, हे जाऊन चंदनापुराला पाहतोया बानूच्या घराला.
पाहतोया बानूच्या घराला, पाहतोया बानूच्या घराला.
ओ भुरळ पडली वेडा झाला, देव भुलून कसा गेला.
देव भुलून कसा गेला, देव भुलून कसा गेला.
हो तिचा पण आला पूर्ण तो करून, तिला घालून पैंजण, म्हणे तुला मी सांभाळीन. खंडोबाची कारभारीन झाली बानू धनगरीन, खंडोबाची कारभारीन झाली बानू धनगरीन.
खंडोबाची कारभारीन झाली बानू धनगरीन, खंडोबाची कारभारीन झाली बानू धनगरीन.
बानूला ठेवून मनात जागून या दिन रात,
जागून या दिन रात, जागून या दिन रात.
ए धावून साऱ्या धनगरात खातूया ताकामध्ये भात.
खातुया ताकमधी भात, खातुया ताकमधी भात.
त्यास होता मनी तिला वचनात गुंतून, म्हणे होतो मी तुझा धनी, प्राणांतरीची खुन. खंडोबाची कारभारीन झाली बानू धनगरीन, खंडोबाची कारभारीन झाली बानू धनगरीन.
खंडोबाची कारभारीन झाली बानू धनगरीन, खंडोबाची कारभारीन झाली बानू धनगरीन.
क्या बात!
त्या आदिमाया शक्तीची कमाल आहे नाही का? सर्वांनी जोरदार टाळ्या वाजवा. महिला मंडळ, नाव सांगा मला. पाटोळ्यानेच पाटोळ्याला बक्षीस आणलंय वे. मालनताई पाटोळे यांनी कोमल पाटोळेसाठी 500 रुपयाचं बक्षीस दिलंय. मनपूर्वक आभार, धन्यवाद. दमन उतरा. बसा साहेब, खाली बसा. पाटोळे साहेब, खाली बसा. धन्यवाद. जोडा शंभू पार्वतीचा, देवा पूर्व पुण्याईचा.
देवा पूर्व पुण्याईचा, देवा पूर्व पुण्याईचा.
योग शिवाशी शिवाचा, देव खंडोबा नावाचा.
देव खंडोबा नावाचा, देव खंडोबा नावाचा.
तोच आदिनाथ, त्याने लावली जगी रीत, तिचा आदी कलियुगात, सांगे साऱ्याला चंदन, खंडोबाची कारभारीण. पंच कमिटी, Komal Patole फक्त एवढं कमवलंय. कोणतं कमवलंय? नाव, इज्जत आणि महिलांचं हृदय जपलेलं आहे. माझं महिला मंडळ कार्यक्रमाला आलं की मला सगळं आलं. बरोबर आहे का नाही? खंडोबाची कारभारीण झाली बानू धनगरीण. खंडोबाची कारभारीण झाली बानू धनगरीण.
खंडोबाची कारभारीण झाली बानू धनगरीण. खंडोबाची कारभारीण झाली बानू धनगरीण. झाली बानू धनगरीण. झाली बानू.
झाली बानू धनगरीण.